भरती. ओ या वेळेस नक्कीच म्हटलं होतं प्रमोद हा एक स्फोटक फलंदाज आहे, त्याच्या बॅट मधून मोठे फटके नेहमीच पाहायला मिळतात आणि तेच काम या मैदानाच्या आतमध्ये सध्या प्रमोदच्या माध्यमातून चालू आहे. नक्कीच या वेळेस देखील आला या षटकार, या षटकाराच्या मदतीने धावफलक सव्वीस धावा यावेळेस धावफलकावरती प्रमोद. ओ हो क्या बात है, या वेळेस देखील खूप मोठा प्रहार आणि इथे येतोय षटकार पुन्हा प्रमोदच्या बॅटमधून. मी म्हटलं होतं एक स्फोटक फलंदाज आहे आणि नक्कीच त्याची फलंदाजी मैदानाच्या आत आपण अनुभवत असाल. तोच प्रमोद नक्कीच पूर्वा थोडा लक्ष असू द्या. तर बॅक टू बॅक दोन षटकार प्रमोदच्या बॅटमधून. धावफलकाचा विचार जर केला गेला तर बत्तीस धावा अद्यापर्यंत धावफलकावर लागल्या गेल्या. अजूनही या षटकाचे काही चेंडू शिल्लक असतील. हो या वेळेस स्ट्रेट ड्राईव्ह फटका या वेळेस देखील येणार. बॅक टू बॅक तिसरा षटकार. काय फलंदाजी केली जाते प्रमोदच्या माध्यमातून. मात्र आपण पाहत असाल नक्कीच खूप सुरेख. येस नो इथे गोलंदाजाला केलं जाते दंडित. नक्कीच गोलंदाज मात्र प्रेशर मध्ये असेल या वेळेस. बॅक टू बॅक तीन चेंडूवर तीन मोठे फटके आलेत. या वेळेस चेंडू हाताळलाय नो, या पुढचा चेंडू पूर्णपणे फ्री हिट असेल आणि समोर फलंदाज देखील तितकाच ताकदीचा प्रमोद, त्याचा फायदा फायदा इथं घेता आला नाहीये. नक्कीच षटक क्रमांक दुसरं इथं संपलं गेलं. धावफलकाचा विचार जर केला गेला एकोणचाळीस धावा धावफलकावर लागल्या गेल्यात.